ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा थकीत मानधन मिळावं तसेच कमिटी विरोधात सांगलीत कलाकारांचे आंदोलन सांगलीसह सा जिल्ह्यातील शेकडो कलाकार वर्षानुवर्ष कलेची जोपासना करत आहेत मात्र राज्य शासन कलाकारांना तुटपुंजे मानधन देत आहे सदरचे मानधन हे गेल्या काही महिन्यांपासून थकलं आहे त्याचबरोबर जिल्ह्याच्या मानधन कमिटीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी बोगस कलाकार नेमल्याच्या निषेधार्थ कलाकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय जिल्ह्यात अनेक कलाकार तुटपुंजा मानधनावर कलेची जोपासना करत आहेत मात्र त्याची शासन दरबारी दखल घेतली जात नाही राज्य शासनाकडून कलाकारांना देण्यात येणारे मानधन गेल्या काही महिन्यापासून आहे सदरचे देण्यात होलार समाजाच्या जातीच्या दाखल्याची एकोणीशे पन्नास पूर्वीचा पुरावा अनेकांकडे नसल्याने दाखले काढण्यास दा मोठ्या दा। अडचणी येत आहेत यावर शासनाने तोडगा काढावा यास विविध मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं बारा दोन हजार तेवीस वर्ष माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जी समिती निवडली जी समिती निवडली ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त सांगली निरज या भागातलेच त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात आज कालपासून आज पण धरण्या बसलेला आहे तसेच एस सी समाजातील जे जातीसाहेब येतात त्यांचे एकोणीसशे पन्नास पुरावाचा हा रद्द व्हावा कारण त्याच्यामुळे आताच्या ज्या लहान मुलांसाठी जो त्याकला काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा दाखला निघला नाही तर मुलांचा जास्त कसा निघणार यासाठी तो एकोणीसशे पन्नासचा पुरावा रद्द व्हावा ह्याच्याही माणसासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे तोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी किंवा या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही आता एवढं सांगायचं आहे खोलार समाज हा जन्मताच कलाकार आहे कुणाचा कवदेव का कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा तुमचे कापडेही राहणार नाहीत हे त्यांनी लक्षात घ्यावे एवढंच मी सांगतो आणि मी सांगतो